शहादा शहर व तालुक्यातील सरकारी, खाजगी सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावणे अनिवार्य करा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भाजपा शहरतर्फे देण्यात आला आहे. या संदर्भात भाजपा शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा शहर टीमने गटशिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश साळवे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की बदलापूर येथे एका शाळेत चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला. ही घटना निषेधार्ह असून ही घटना पुन्हा घडू नये, तसेच शहादा शहर व तालुक्यात घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शिक्षण विभागामार्फत पावलं उचलणं गरजेचं आहे. सरकारी व खाजगी शाळांमध्ये अल्पवयीन मुलींवर लैंगिक शोषण व अतिप्रसंगाचे प्रकार जास्त घडू लागले आहेत. त्या अनुषंगाने प्रत्येक खाजगी सरकारी शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात यावेत. सोबत विद्यार्थिनींना आणि शिक्षिका यांची स्वतंत्र शौचालय खोली विद्यार्थी व शिक्षकांच्या खोलीच्या विरुद्ध दिशेला असणे अनिवार्य करावे. शालेय विद्यार्थ्यांजवळ साफसफाई कर्मचारी देखील महिलाच असाव्यात, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली असून मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी महेश महाजन, कोमलसिंग गिरासे, जितेंद्र शिकलीकर, नंदा सोनवणे, अभय जैन, राजेंद्र अग्रवाल, दिलीप पवार, योगेश कोठारी, महेश पाटील, भोजेंद्र सिंग शिंदे, रोशन कोठारी, अंकुश लोहार, सविता वाडिले, मनीषा बडे, हर्षा सपकाळे, कविता सोनवणे, ॲडव्होकेट लव लोहार, अक्षय अमृतकर, हितेंद्र वर्मा, राजीव देसाई आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे काय म्हणालेत ऐकूया.
दोन दिवसांपूर्वी मुंबई येथील बदलापूर शाळेमध्ये सा एक चिमुकली साडेतीन वर्षाची असताना देखील तिच्यावर जो लैंगिक शोषण आणि अतिप्रसंगाचा जो प्रकार घडला, अतिशय महाराष्ट्राला एक काळीमा फासणारी दुर्दैवी घटना घडली. त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आम्ही आज भारतीय जनता पार्टी शहादा शहराकडून गट शिक्षण अधिकारी यांना निवेदन दिले आणि त्या निवेदनामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की शहादा शहर व तालुक्यामध्ये जेवढ्या सरकारी किंवा खाजगी स्कूल शाळा असतील त्या संपूर्ण शाळेमध्ये सी सी टी व्ही अनिवार्य करा. कारण मागच्या काही दिवसांपासून लहान लहान मुलींवर लैंगिक शोषणाचा प्रकार जास्त प्रमाणात घडताना दिसून येत आहे. ज्या चिमुकलीला आपलं अवयव काय आहे हे माहीत नसताना तिच्यावर इतका भयंकर प्रकार जो घडला, अतिशय तो क्लेशदायक आहे आणि त्याची पुनरावृत्ती आपल्या शहादा तालुक्यात होऊ नये म्हणून आम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यांना जे निवेदन दिले, गट शिक्षण अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासित केलं की अतिशय चांगला आणि महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
मी आपल्या निवेदनाची दखल घेईल आणि येत्या काही दिवसां दिवसांमध्ये शहादा तालुक्यात एकूण खाजगी व सरकारी चारशे सहा शाळा आहेत, त्या शाळेंमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचं अनिवार्य पत्र मी या ठिकाणी काढेल. आणि आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे की शाळेच्या प्रवेशद्वारापासून तर त्यांचं स्पोर्ट ग्राउंड असू द्या, त्यांचं वर्ग असू द्या किंवा शौचालय असू द्या, या पूर्ण शाळेमध्ये सी सी टी व्ही त्या ठिकाणी लावणे अनिवार्य करावं. यासोबत आम्ही त्या निवेदनात एक पुन्हा एक मागणी केलेली आहे की शाळेमध्ये शिक्षिका आणि विद्यार्थिनी यांचं शौचालय स्वतंत्र असलं पाहिजे, शिक्षक आणि विद्यार्थी यांचं शौचालय स्वतंत्र असलं पाहिजे. स्वतंत्र म्हणजे एकाच ठिकाणी पार्टिशन केलेलं नसावं. जर शिक्षक आणि विद्यार्थीचं शौचालय पूर्व दिशेला असेल तर शिक्षिका आणि विद्यार्थिनी याचं शौचालय हे पश्चिम दिशेला असलं पाहिजे, दोघं विरुद्ध दिशेला असलं पाहिजे. गट शिक्षण अधिकाऱ्यांनी ती मागणी देखील मागणी केलेली मान्य केलेली आहे आणि त्यांनी म्हटलं की मी लगेच आपल्या मागणीचे या ठिकाणी पत्र प्रत्येक शाळेला पाठवतो आणि आदेश करतो की तात्काळ त्या ठिकाणी सी सी टी व्ही आणि आपण शौचालयाची जी स्वतंत्राची मागणी केलेली आहे ते त्या ठिकाणी लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी होईल असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलं. आम्ही साहेबांना सांगितलं, जर तुम्ही याकडं दुर्लक्ष केलं तर आम्ही भारतीय जनता पार्टी शहादा शहर या विरोधात तीव्र आंदोलन करेल. साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं की याचा याची वेळ येणार नाही, मी तात्काळ या ठिकाणी आदेश या ठिकाणी पारित करतो.